विटा आटपाडी परिसरात घरफोडी चोरी करणाऱ्या सराईत चोरट्याला स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने जेरबंद केले. लखन संभाजी चव्हाण वय पस्तीस, राहणार बादलकोट, करकंब, तालुका पंढरपूर असं संशयिताचं नाव आहे. त्याच्याकडून दोन गुन्हे उघडकीस आले असून दोन लाखांचा ऐवजही जप्त करण्यात आलाय. एलसीबीचे निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांचे पथक विटा परिसरात गस्तीवर होते. पथकातील अंमलदार प्रसाद साखरपे, अभिजित ठाणेकर आणि सुनील जाधव यांना सराईत चोरटा लखन चव्हाण हा विटा येथील बळवंत कॉलेज नजीक चोरीचा ऐवज विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी त्या ठिकाणी सापळा लावला व त्याला ताब्यात घेत झडती घेतली असता त्याच्याकडून एक लाख ऐंशी हजार रुपयांचे दागिने व चांदीचा कंबरपट्टा जप्त केलाय. चौकशीत त्याने लेंगरे तालुका खानापूर येथील घरातून व बाळेवाडी तालुका आटपाडी येथे दागिने चोरल्याची कबुली दिली. चव्हाण हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर सोलापूर व पुणे जिल्ह्यात मालमत्तेविरुद्धचे गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्धन, हवालदार सूर्यकांत साळुंके, संजय पाटील, अतुल माने, हनुमंत लोहार, सोमनाथ गुंडे, प्रमोद साखरपे यांनी केले.